98 वर्षानंतर त्याच जागी मनुस्मृती जाळली गेली, त्याच जागी मनुस्मृती जाळली गेली. आमच्याकडनं चूक झाली, त्याच्याबद्दल माफी मागितली. त्याच्यानंतर आमच्यावर गुन्हे दाखल झाले. मला फाशी द्या, मला फाशी द्या. मी मनुस्मृती आणि मनुवादाच्या, सनातनी मनुवादाच्या विरोधात उभा राहणार. मरणाला न घाबरणार कार्यकर्ता आहे. माफी मागितली मोठ्या मनाने. आणि मला आनंद आहे की छगन भुजबळ उघडपणाने म्हणाले की त्याचा उद्देश बघा काय तो. जयंत पाटील म्हणाले त्याचा उद्देश बघा काय तो. सुषमा अंधारे म्हणाले त्याचा उद्देश बघा काय तो. दलित पॅन्थरचे दीपक केदारे, अनेक दलित पॅन्थर किंवा रिपब्लिकन पक्षाचे नेते म्हणतायत की jitendra awhad करूच शकत नाही, त्याच्या हातून चुकून झालं, अनावधानानं झालं हे मान्य आहे, पण त्यांनी जाणून बुजून केलं हे म्हणणं चुकीचं आहे. हे असे अनेक दलित समाजातले कार्यकर्ते म्हणतायत. आणि 185 किलोमीटर लांब जाऊन म्हणजे मूर्ख आहे का फोटो काढायला? अनावधानाने झालं. उलट आम्हाला वाईट वाटतंय की इतका चांगला सगळा कार्यक्रम होत असताना शेवटी ही घटना घडावी, सगळ्यावरती पाणी फेकलं. की इथला जो पॉलिटिकल नेक्सस आहे पुण्यातला, तो पॉलिटिकल नेक्सस ओपन होत असतानाच हे घडलं आणि लगेच सगळ्यांनी उड्या घेतल्या की हे पॉलिटिकल नेक्सस उघडं होऊ नये. श्रीमंतांचं सरकार हे मनुबद्दल बोलत नाही, त्याच्यामध्ये पॉलिटिकल नेक्सस कोण होता ते बोलत नाही, पण जितेंद्र आव्हाडांनी केवढी चूक केली आणि माफी मागितली ना. माफी काही मोठी नाही आहे, ज्या भावना दुखावल्या गेल्या त्या त्याच्यापेक्षा खूप मोठ्या आहेत. पण तुम्हाला जे करायचं आहे ते लोकांना कळतंय ना. तुम्हाला कोणाला कोणाला माझ्या मागे लपवायचंय, मनूला लपवायचं आहे, अगरवालला लपवायचं आहे, त्या पोरशीला लपवायचं आहे, त्या टावरेला लपवायचं आहे. कारण का टावरेने धमकी दिली आहे, मी सगळ्यांची नावं घेईन ज्यांनी ज्यांनी मला फोन केलाय. याचा अर्थ त्याला फोन आले, त्याचा फोन ताब्यात घ्या ना, बघा कोणाचे कोणाचे फोन आले.